हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 6 आणि आजचा होता दुसरा दिवस. Biggboss marathi हा एक असा प्रोग्राम आहे की जसे दिवस पुढे जातात तसं आपल्याला प्रत्येक व्यक्तीचे वेगवेगळे जे स्वभावातले रंग आहेत किंवा जे पदर आहेत ते उलगडत जातात. तसंच आजच्या दिवशीसुद्धा आपल्याला बऱ्याच जणांचे वेगवेगळे स्वभावाचे पदर जे आहेत ते दिसलेले आहेत. जसे राकेश जो आहे, राकेश बापट, त्याची एक खूप चांगली बाजू आपल्याला दिसली की जो त्याने जे एक शेर जो म्हटला की आपके शहर में बारिश बहुत है, तर तो शेर इतका सुंदर होता आणि इतका एन्जॉय केला त्या जे 3-4 जण बरोबर होते त्यांनी. तर ही राकेशची खूप छान बाजू दिसली. आणि आजच्या टास्कमध्ये सुद्धा सगळे जे कॉन्टेस्टंट होते त्यांनी एक ह्युमॅनिटी दाखवली की टास्कमध्ये त्यांनी सगळ्यांना रेशन मिळावं या दृष्टीने काही गोष्टी त्यांनी इग्नोर केल्या आणि तिथे ह्युमॅनिटी दाखवली. तर बिग बॉसमध्ये हेच तर पाहायचं असतं की कशी माणसाचं माणूसपण या बिग बॉसमध्ये दाखवलं जातं. कारण बिग बॉसचं जे टास्क आहेत ते फेअर आहेत, अनफेअर आहेत हा वेगळा मुद्दा आहे, परंतु ते टास्क हे कंटेस्टंट कसे खेळतात आणि त्याच्यातनं त्यांची जी ह्युमॅनिटी कशी दिसते हा इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये एक राकेश बापटची एक वेगळी बाजू दिसलेली आहे. जी prajakta shukr आहे तिचीसुद्धा एक खूप छान बाजू आपल्याला दिसलेली आहे की तीसुद्धा डिसिजन एक खूप विचार करून किंवा समंजसपणे डिसिजन घेताना आपल्याला दिसली किंवा सगळ्यांना सामावून घेताना, सांभाळून घेताना आपल्याला दिसली prajakta shukr. तर ह्या दोघांचे आज खूप छान बाजू दिसल्या. दुसरी जी आहे दीपाली सय्यद, जी खूप स्पष्ट वक्ती आहे, तिची पण आपल्याला एक वेगळी बाजू दिसली. राधाची सुद्धा दिसली, कारण राधानी सुद्धा त्याच्यावरती रिॲक्ट न करता तिला पण काही इमोशन्स फील झाले ते जिने तन्वीसमोर बोलून दाखवले. तर अशा खूप गोष्टी आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये घडलेल्या आहेत. जो आपला रोशन भजनकर आहे तो सुद्धा आपल्याला रडताना दिसलेला आहे. आणि जे टास्क जे बिग बॉसने दिलेले होते त्या टास्कवरती जे त्यांनी जे संभाषण केलेलं आहे या सदस्यांनी की इम्पॉसिबल आहेत एवढ्या कमी वेळामध्ये हे टास्क कंप्लीट करणं, ते गोष्ट कुठेतरी आपल्या सगळ्यांनाच पटलेली आहे की हे टास्क अवघड होते इतक्या कमी वेळामध्ये करणं. पण तरीही या सदस्यांनी ज्या प्रकारे पॉझिटिव्हली हा रिस्पॉन्स दिलेला आहे तो खरंच जो आहे तो वाखाणण्याजोगा आहे, कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. बिग बॉसने जे टास्क दिले ते खरंच आपल्या सगळ्यांनाच अनफेअर वाटले असतील, सदस्यांनाही तसेच अनफेअर वाटले. तर बोलूयात आजचा पूर्ण एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे त्याबद्दल. सुरुवातीलाच आपण पाहिलं की तन्वी आणि रुचिता जे आहेत ते कालच आपण पाहिलं त्यांचं भांडण झालेलं आहे आणि या दोघी पण खूप लाऊड आहेत. आणि आज आपण बघितलं की त्या एकमेकींना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या दोघीही, मी पहिल्या दिवशी सांगितलं की या दोघीही इथे राहाडा घालणार आहेत, त्या खूप विचार करून आलेल्या आहेत, पाहून आलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांची जी स्ट्रॅटर्जी आहे ती चालू आहे. आज दोघीही एकमेकींना समजावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि दोघींची मैत्री आहे. कुठेतरी असं जाणवलं की या बाहेरसुद्धा मैत्रिणी असणार आहेत, फक्त इथे कुणालाही माहिती नाही आहे किंवा आपल्या प्रेक्षकांना सुद्धा माहिती नाही त्यांच्या मैत्रीबद्दल. सोनाली राऊत आहे, हिचा जो ॲटिट्यूड आहे तो वेगळाच आहे आणि ती जी आहे ती जो प्रभू आहे त्याला थोडंसं हाताशी धरण्याचा प्रयत्न करते, कारण प्रभूवरती कॅमेरा सारखा जातोय, प्रभू सगळ्यांमध्ये मिक्स होतोय आणि सगळेच जण प्रभूकडे लक्ष देत आहेत, कारण कुठेतरी सगळ्यांना माहिती आहे की हा कुठल्या बॅकग्राऊंडने आलेला आहे, प्रेक्षकांची सिम्पथी त्याच्यावरती जाणार आहे आणि Biggbossमध्ये कॅमेरा त्याच्यावरती असणारच आहे, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल तर सोनाली राऊत असू दे किंवा तो विशाल कोटील असू दे, ओंकार असू दे, सगळेजण, मॅक्झिमम सगळेजण जो आहे ते प्रभूच्या आसपास घुटमळताना, त्याच्याशी संवाद साधताना आपल्याला दिसत आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये एक सेकंड चान्स Biggbossने दिलेला आहे या सदस्यांना की कालचं जे तुफानचं त्यांचा जो चुकला होता टास्क, तो टास्क पूर्ण करण्याचा आज एक चान्स त्यांना मिळालेला आहे. तर या टास्कमध्ये जी Biggbossने बेडरूम अस्ताव्यस्त करून ठेवली होती, ती बेडरूम नीट करायची होती. फक्त 4 सदस्य पार्टिसिपेट करू शकत होते, ते सुद्धा जे मेहनत करून जे आलेले होते, शॉर्टकटमधले नाही, मेहनत करून ज्यांनी जे चॉईस केला होता दरवाजा, त्याचे जे 4 सदस्य आहेत ते पार्टिसिपेट करणार होते आणि शॉर्टकटचे जे मेंबर होते, जे शॉर्टकटच्या दरवाजाने आले होते, ते जे आहेत ते हे सदस्यांना निवडणार होते. तर आपण पाहिलं की सगळ्यांनी खूप चॉईस केले 4 सदस्य की ओंकार, विशाल, अनुश्री, आयुष. कारण पहिला जो टास्क होता तो बेडरूम व्यवस्थित करण्याचा होता, त्याच्यामध्ये मेहनत लागणार होती. सोनालीने असू दे किंवा रुचिताने असू दे, काही गोष्टी जिथे आहेत की ते तिथे त्यांनी कॉपरेट म्हणजे नकार दिला की बाबा हे मान्य नाही आहे, हे पटत नाही आहे. पण ते फक्त त्यांना काहीतरी बोलायचं होतं म्हणून त्यांनी केलं असं मला वाटतंय. इथे prajakta शुक्रेने खूप समंजसपणे खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न केला किंवा एक ह्युमॅनिटी दाखवण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला की सगळ्यांना राशन मिळायला पाहिजे. आणि बेडरूम नीट करण्याचा टास्क आहे, त्यांनी सांगितलं होतं की तंतोतंत तो जे चित्र आहे त्याच्याप्रमाणे दिसायला पाहिजे. तंतोतंत असं कधीच दिसत नाही. आत्ता आपण आवरून ठेवलं तरी दुसऱ्या क्षणाला ते तंतोतंत नसतं. परंतु Biggbossचा हा एक डाव आहे, Biggbossचा गेम आहे आणि ते तंतोतंत दिसणारच नव्हतं. परंतु या लोकांनी म्हणजे शहाणपणा केला असं मला वाटतं की थोडंसं त्यांनी Biggbossचा डाव ओळखला आणि ओके म्हणून दिलेला आहे. त्यामुळे त्यांना जे रेशन कार्ड जे आहे ते मिळणार आहे गोल्डन. आणि दुसरा जो टास्क होता तो किचनची जी भांडी करण्याचा होता, तर याच्यामध्ये पण आपण पाहिलं की खूप मोठी मोठी भांडी की एक जो बॉडी बिल्डर होते त्यांनासुद्धा अवघड झाली हे भांडी उचलणं, घासणं वगैरे. तर त्याच्यामध्ये पण मला असं वाटतं ते दिव्या जी आहे तिने खरंच खूप मेहनत घेतली त्या मुलीने. त्या मानाने इथं जो प्रभू होता तो कमी पडताना मला दिसला किंवा जो बॉडी बिल्डर जो होता भजनकर नाव होतं, हां, तो सुद्धा मला थोडा कमी वाटला. परंतु जी दिव्या होती तिने खूप मेहनत घेतली आणि हा टास्क जो आहे त्यांनी बऱ्यापैकी कंप्लीट केला.
इथे सोनाली आणि रुचिता उगीचच खोडा घालण्याचा प्रयत्न करत होत्या की त्या सेफ गेम खेळतायत की बाबा उद्या जर बिग बॉसने पुन्हा जर काहीतरी म्हटलं, जसं पहिल्या दिवशी झालं होतं तसं जर काही झालं तर आपण बाबा सेफ होतो की आम्ही या गोष्टीला ॲग्री नव्हतो, असं म्हणण्यासाठी त्यांनी ते मध्ये मध्ये जे आहे की नकार घंटा त्यांची चालू होती. तर या टास्कमध्ये आपण पाहिलं की सोनाली आणि विशाल जे आहे त्यांचं खूप जास्तच जवळीक झालेली आपल्याला दिसते. विशाल खूप सोनालीला म्हणतात ना ते मलई मारण्याचा प्रयत्न करतोय. prajakta shukr जी आहे ती रुचितासाठी आने वाला पल जाने वाला है हे गाणं गाते. प्राजक्ता इथे एंटरटेन करणार आहे आपल्याला दिसते. खूप छान छान गाणी आपल्याला तिच्याकडनं ऐकायला मिळतील. जर ती या बिग बॉसच्या सीझनमध्ये जर जास्त काळ टिकली तर आपल्याला चांगलं एंटरटेन होईल असं मला वाटतंय. आणि एका साईडला आपण पाहिलं की आयुष किंवा जो करण आहे तो प्राजक्ताबद्दल बोलतायत की बाबा ही इमोशन्स इथे कशाला आणतीये, म्हणजे बिग बॉसच्या नजरेत तिला मोठं व्हायचंय. मला तसं वाटत नाही, ती एक जशी आहे तशीच ती प्रेझेंट होती असं मला वाटतं. ती कुठेही लपवाछपवी करत नाही किंवा तिचे वेगळं आहे एक आणि दाखवते वेगळं असं मला खरंच प्राजक्ता शुक्रेबद्दल वाटत नाही. प्रभूने आज झोप काढलेली आहे आणि त्याच्यासाठी कोंबडा आरवलेला आहे. तर पहिलाच जो कोंबडा आहे तो त्याच्यासाठी आरवलेला आहे आणि सगळ्यांनी खूप त्याला हे केलं की बाबा पहिला कोंबडा तुझ्यासाठी आरवलेला आहे. त्यानंतर आपण पाहिलं की सोनाली जी आहे ती काहीच काम करत नाहीये, त्यामुळे तिथे वाद झालेला आहे की जी तन्वी आहे, आपण मागच्या एपिसोडमध्ये मागच्या सीझनमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे की जी ती मॉडेल एक होती, तिचं नाव आठवत नाही आता, तर ती पण अशीच काहीच काम करत नव्हती आणि तिथे तिचं त्या याच्यावरनं खूप राडा होत होता. त्याच जे आहे ती तन्वीने इथे उचललेलं आहे आणि सोनाली काम करत नाही म्हणून तिथे वादावादी झालेली आहे. पण सोनाली तिला ओळखून आहे. सोनाली काम करायला नकार नाही आहे तिचा, परंतु तिचं असं म्हणणं आहे की ही मुद्दामून जे करते तर हिला करू दे, मी आज काहीच करणार नाही. आजच्या एपिसोडमध्ये मला ते सचिन कुमावत जे आहेत त्यांचं सुद्धा ते खूप म्हणजे एक नॅचरल त्यांचं बिहेवियर आहे. छान त्यांनी गाणेसुद्धा ते म्हणतायत, शिकवतायत लोकांना. आणि आपण पाहिलं या टास्कमध्ये या लोकांनी इमोशनल होऊन जे डिसिजन घेतले त्याच्यावरती Biggboss चिडलेले आहेत की बाबा Biggboss जे टास्क देतात ते टास्क कंप्लीट होण्यासारखेच हा असतात आणि तुम्ही जर कंटेस्टंट चुकीचे निवडले आणि जर बिग बॉसवरती आरोप केले तर हे खपवून घेतलं जाणार नाही. जिंकण्याची कारणं नसतात पण हरण्याची कारणं ऐकून घेतली जाणार नाहीत असं बरंच खडसावलेलं आहे. इमोशनल डिसिजन या लोकांनी घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना गोल्डन रेशन कार्ड मिळालेलं आहे. त्यांचं खाण्यापिण्याची तर त्यांची सोय झालेली आहे, इमोशनल जरी घेतला डिसिजन तरी पण, परंतु हे डिसिजन घेणं आवश्यकच होतं, नाहीतर मग त्यांना रेशन कसं मिळालं असतं. इथे रुचिता जी आहे ती म्हणते की आता याच्यानंतर इमोशनल गोष्टी आणायच्या नाहीत. विशाल म्हणतो की ट्रॉमा तर यूज करणार. विशाल खूप मध्ये मध्ये करतोय कारण तो ऑलरेडी पार्टिसिपेंट होता असं वाटतंय बिग बॉसमध्ये आणि तो खूप थोडंसं जास्तच करण्याचा प्रयत्न करतोय असं वाटतंय. रुचितासुद्धा खूप स्वतःकडे अटेन्शन घेण्याचा प्रयत्न करते. Same thing with काय तिचं नाव, कोलते जी आहे, तन्वी कोलते, रुचिता, विशाल हे सगळेजण अटेन्शन सीकर आहेत याच्यामध्ये. त्यानंतर आपण पाहिलं की राकेश बापट जो आहे तो सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देतोय की कुठल्या वस्तू कुठे ठेवायच्या, टॉवेल कुठे ठेवायचे. त्यावरती विशाल जो आहे तो पुन्हा मध्ये नाक खुपसतोय आणि म्हणतो की आम्हाला सांगायचं नाही किंवा प्रत्येकाला स्वतःचं वागू द्यायचं असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं की दीपाली सय्यद जी आहे ती लावणीबद्दल बोलते की बाबा लावणीला यांनी खूप चीप करून ठेवलेलं आहे आणि ही गोष्ट खरी खोटी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लावणी ही महाराष्ट्राचं एक लोकनृत्य आहे, त्याच्यामध्ये एक अदा आहे. परंतु आता काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत किंवा वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट होत आहेत, त्याच्यावरती दीपाली सय्यद जी आहे ती नाराज आहे आणि राधा त्याच्यावरती नंतर डिस्कस करते की बाबा मला हे नाही आवडलं आणि मी नंतर यांना एक आठवडा मी ऐकून घेईल, पण नंतर मी यांना त्यांची लायकी दाखवेल असं ती म्हणतीये. आणि राधा असं म्हणते की बाबा हिने काय केलं आयुष्यात, दीपाली सय्यदचं नाव घेऊन म्हणते की हिने काहीच केलं नाही, मी तरी डान्सर म्हणून ओळखली जाते, ही तर काहीच करत नाही. म्हणजे तुम्हाला हे राधाचं स्टेटमेंट योग्य वाटतंय का की दीपाली सय्यदनी काहीच केलं नाही आणि तिच्यापेक्षा राधा जी आहे ती जास्त चांगलं काम करते असं वाटतंय का? त्यानंतर आपण पाहिलं की ओंकार राऊत जो आहे तो याला छोटा जो डॉन आहे त्याला घेऊन बसलेला आहे, अगदी त्याला पकडून बसलेला आहे लहान मुलासारखं, परंतु तो लहान मुलगा नाही आहे, तो 20 वर्षाचा मुलगा आहे. आणि इथे त्यांचं त्याच्या प्रेमाविषयी बोलणं चाललंय की त्याची कुठली गर्लफ्रेंड आहे, तिला पाणीपुरी खायला घालतोय वगैरे असं सगळं चाललेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा एपिसोड झालेला आहे. खूप बऱ्याच गोष्टी आज घडलेल्या आहेत. सागर कारंडे आपल्याला मध्ये मध्ये दिसतोय, त्याचे खूप काही आपल्याला अजून गोष्टी पाहायला मिळालेल्या नाही आहेत, कारण त्याला कुठेच असं या लोकांमध्ये वाव मिळत नाही असं वाटतंय. सोनाली राऊत जी आहे ती थोडी वियर्ड वाटते मला, तिचं बोलणं वागणं थोडं वियर्ड वाटतंय. तर असा आजचा एपिसोड झालेला आहे Biggbossचा. भांडणं झालेली आहेत, समजावणं झालेलं आहे, बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. तर बघूयात पुढे काय घडतंय Biggbossमध्ये. त्याच्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.